भूक शीतळ हा पंथ माहेराची वाट जवळीच नीट सुखरूप. महाराज म्हणले तुमचं आमचं जीवन कळसापर्यंत गेलं पाहिजे. पांडुरंग परमात्म्याचा कळस बघितल्यानंतर सुद्धा एका वारकऱ्याला हृदय भरून येतं. नाही मिळालं दर्शन, छत्तीस तास रांगेमध्ये उभं राहावं लागतं, कितीतरी हालअपेष्टा सहन करून भगवंत भेटतो, सहज साध्य होत नाही. पण तरी सुद्धा आम्ही कळसाचं दर्शन कधी घेऊ असं निष्ठावंत जातीवंत वारकऱ्याला वाटतं. त्याकरता पळाली आळस निद्रा भूक सगळ्याचा त्याग करायला आमची तयारी आहे, पण भगवंताचं कळस दर्शन, भगवंताचं मुखदर्शन आम्हाला लाभावं. आमचंही जीवन या उन्नत अवस्थेला ऊर्ध्व दिशेने प्रवास आमचाही झाला पाहिजे अशी संतांची अपेक्षा आहे. कारण श्रोते हो, आज परिस्थिती इतकी विचित्र आहे, चारही बाजूंनी विचारांचं दूषित पण आम्ही आजूबाजूला पाहतोय, मर्यादेपलीकडचं जीवन सगळीकडे आम्हाला दिसतंय, नात्यांना कदर नाहीये, स्नेहाचा पदर नाहीये, असंवेदनाशील वातावरण झालंय की काय असं वाटतं. बावीस जानेवारीला राम मंदिराची स्थापना अधिष्ठान अयोध्येमध्ये प्रभू विराजमान झाले, पण त्या एका घटनेमुळे काय परिणाम झाला, मला असं वाटतं तीस कोटी मुसलमान एकत्र आले, पण पाचशे वर्षांपासून जातीपातीत विभागलेला हिंदू समाज एकत्र यायला तयार नाही. आम्ही प्रचंड प्रमाणात विभाजन करतोय. सावरकर, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर असं म्हणायचे की मला मुस्लिमांची भीती नाही, मला ख्रिश्चनांची भीती नाही, मला इंग्रजांची तर मुळीच भीती नाही, मला भीती आहे ती हिंदुद्वेष्ट्या हिंदूंचीच. कारण आमचीच माणसं आमचा घात करतात. हा पूर्वापार चालत आलेला आपला इतिहास आहे. सावध व्हायची गरज आहे. धर्मशिक्षण आपल्या लेकराबाळांना घराघरातनं दिलं गेलं पाहिजे. अगदी धर्माचं प्राथमिक शिक्षण सुद्धा घरातल्या प्रत्येक लेकीबाळीला जर दिलं गेलं ना, मी तर म्हणते शाळेतल्या मधल्या सुट्टीमध्ये रामरक्षा म्हण, हनुमान चालिसा म्हण, वेळ वाया घालू देऊ नको असं जर शिकवलं ना, तर शाळेमध्ये जे धर्मांतरणाची कामं चालतायत सूक्ष्म पद्धतीने ती होणार नाहीत. काय बिशाद आहे कुणाची आमचा धर्म बदलायला लावायची, नाही धर्मांतरण होणार. लव जिहादच्या केसेस विलक्षण पद्धतीने वाढतायत, त्यालाही आळा बसेल. कारण आपल्याला ठाऊक आहे, आपल्या मुलांच्या हातामध्ये जर योग्य वयामध्ये भगवद्गीता दिली तर कोर्टात जाऊन गीतेवर हात ठेवण्याची पाळी त्याच्यावर कधीच येणार नाही, कधीच नाही. योग्य वयात संत वाङ्मयाचा परिसस्पर्श जीवनाला व्हावा, जीवनाची वाट उत्तम चालली जावी. कारण आजूबाजूला प्रचंड अंधार आहे. म्हणून मला म्हणावं असं वाटतं, अंधार फार झाला आहे की नाही, थोडा उजेड ठेवा पण ती जपून ठेवा, अंधार फार झाला. चहू दिशांनी आले, चहू दिशांनी तुफान विस्मृतीचे, सगळं अंधारमय आहे बाजूला.
आले चहू दिशांनी तुफान विस्मृतीचे, घरटी जपून ठेवा, नाती जपून ठेवा, आपला धर्म जपून ठेवूया, अंधार फार झाला. त्यामुळे ह्या अंधाराचा नायनाट करण्याकरता आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थी सकाळ व्हावी, सद्विचारांची आत्मज्योत प्रज्वलित व्हावी तुमच्या माझ्या हृदयातली, याकरता एक सुंदर विचारांचा संत वाङ्मयाचा जागर सकाळ समूहाने घातलाय की ती सकाळ आपल्या आयुष्यात झाली पाहिजे. त्यामुळे असा अंधार दूर करून खऱ्या अर्थी विचारांची सद्विचारांची सकाळ तुमच्या माझ्या आयुष्यात उजाडावी या सदहेतूनी आपल्या सगळ्यांच्या हृदयस्थ परमात्म्याला विनम्रपणे वंदन करते. बोलत असताना काही वेडवाकडं गेलं असेल तर मोठ्या अंतःकरणाने क्षमा करा. आपण सर्व माझ्यापेक्षा सर्व बाबतीत श्रेष्ठ आहात, ज्येष्ठ आहात. सर्व साथीदार टाळकरी सगळ्यांच्या ऋणात राहते. सकाळ समूहाला मनापासून धन्यवाद देते. सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होते. ज्ञानेश्वरा
माऊली ज्ञानेश्वर माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले ते पुढे वेडे वाकोडे उत्तरे. नाही विचारला अधिकार ज्ञानोबा. ज्ञानेश्वरा तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायाचे कंकरा. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.